जी.
त्याप्रमाणे.
सभापती महोदय, अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प बीडीडी चाळीतला आणि विशेषतः संपूर्ण परिसरामध्ये करण्याचं काम शासनाने केलं आणि ज्या जे शासन आले त्याला मान्यता देण्याची भूमिका घेतली आणि अधिकारी वर्गाने पण देखील त्याला चांगल्या रीतीने एक्झिक्यूट करण्याचं काम केलं. सभापती महोदय, आता लॉटरी झाली, बिल्डिंगा झाल्या आणि लॉटरी झाली आणि लॉटरीमध्ये आता एक रिटायर जजच्या अध्यक्षतेखाली रँडम अलॉटमेंट टेनंट बोलतात, ज्याला रॅट म्हणतात, या माध्यमातून ती लॉटरी होतात. आता प्रॉब्लेम असं झालेलं आहे की ही रॅट सिस्टममध्ये दुसरा असा कुठचा रॅट घुसला का ते लॉटरीचा पूर्ण प्रकल्पच बदली करून टाकले. सभापती महोदय, असं ठरलं होतं का ज्यावेळी पुनर्बांधणी करत असताना फेज 1मध्ये त्या लोकांना, फेज 1च्या लोकांना तिकडे घरं दिली जातील. आता फेज 1च्या लोकांना फेज 2मध्ये टाकलेलं आहे, फेज 2च्या लोकांना आता 3मध्ये जावं लागेल, 4मध्ये जावं लागेल. जे चौथ्या पाचव्याला आहे त्याला लगेच दुसऱ्या तिसऱ्या फेजमध्ये आणण्याचं काम केलेलं आहे. मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, जरा हे रॅट शोधा. इकडे कोणाला दोष देण्यापेक्षा राजकीय हस्तक्षेप जर असं होत असेल तर तिकडचं सामाजिक संतुलन आणि एवढे चांगला प्रकल्प जो लागलेला आहे त्याला गाळबोट लागणार आहे. आणि म्हणून माझी स्पेसिफिक विनंती अशी आहे की तुम्ही याच्यामध्ये उत्तर दिलेलं आहे. आता झालेला घोळ हे आपल्याला विड्रॉ करता येणार नाही, कारण ज्यांना दिलं तेही रहिवासी आहेत, ज्यांना नाही मिळालं तेही रहिवासी आहेत. या संदर्भात आपण उच्च स्तरावरती त्या सर्व संबंधित लोकांना एकत्रित करून घेऊन त्यात जर काही आपल्याला मार्ग काढता येईल का? का होतोय मंत्री महोदय, तिकडे 2-2 3-3 लोकप्रतिनिधी, आम्हाला तुम्ही काय माहिती देत नाही. आरोप कोणावर होतात? मग 3-3 आमदार काय करतात? अरे आम्हाला माहीतच नाही तुम्ही काय करता नाही करतायत. तिकडे आतापर्यंत त्या प्रकल्पाला मदत करण्याचं काम सर्व लोकप्रतिनिधी केलं म्हणून हे प्रकल्प होऊ शकला. राजकारण करता आलं असतं तर आम्हालाही थांबवता आलं असतं, ते केलं नाही आहे. म्हणून माझी स्पेसिफिक विनंती अशी आहे की आपल्या स्तरावरती किंवा म्हाडा VP असेल, CO असेल, या सर्वांना एकत्रित करून घेऊन त्या रहिवाशीमध्ये कुठेतरी समझोता करावा लागेल ना, नाहीतर असं जर चाललेल तर हे होणार नाही. कारण काय होतोय, खाली एक निर्णय होतोय, वरती फाईल जाईपर्यंत दुसरा निर्णय होतोय, इम्प्लिमेंट करताना तिसरा निर्णय होतोय. म्हणून माझी स्पेसिफिक विनंती आहे की या स्तरावरती, उच्च स्तरावरती एक बैठक घेऊन ह्याच्यात जे गैरसमज झालेले हे पुढे होणार नाही ती दक्षता घेऊन कायमस्वरूपी ह्याला या लॉटरीच्या पद्धतीला मध्ये आपण स्पष्टता आणणार आहात का?